स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही सीड्स आणि ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहोत. बनवण्याचे साहित्य: जवस, मगसबी, काजू, गूळ, बदाम, अक्रोड, पंपकिन सीड, सूर्यफूल बी आणि शेंगदाणे. आम्ही हे सर्व साहित्य एका कढईमध्ये पूर्ण भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. हे मिक्सरमधून आम्ही पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि आता आम्ही साजूक तूप गिरगायचं ह्याच्यामध्ये टाकत आहोत आणि लाडू बनवतो ह्याचे.
आम्ही हे सगळ्या वस्तू पाव किलो घेतल्या, ते मिक्सरमधून बारीक करून त्याच्यात एक किलो गावरान तूप टाकलं साजूक, तर एवढे लाडू लाडू केले. आता आम्ही हे टेस्ट करून पाहतो. घ्या, तुम्ही पण करा, तुम्ही पण खा आणि आम्हाला पण टेस्ट सांगा. Thank.